रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षी मकर संक्रांती हा सण कसा साजरा केला जातो, कोणत्या रंगाचे वस्त्र घालावे, तसेच यंदा संक्रांत कशावर बसली आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळं चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तसंच यंदा संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती साडी नेसू नये जाणून घेऊया. का आहे मकर संक्रांत महत्त्वाची? हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होते असा समज आहे. मकर संक्रांत शुभ मुहूर्त. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळतं असं मानलं जातं. पंचांगनुसार यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. कोणत्या रंगाची साडी नेसावी? देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. महिला यंदा काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची साडी नेसू शकतात. कोणत्या रंगाची साडी नेसू नये? यंदा दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे.
त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला म्हणजे लाखेचा चुडा असणाऱ्याला अधिक महत्त्व आहे. संक्रांतीचे वाहन काय आहे? संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते अशी समजूत प्रचलित आहे. कधी तिचे वाहन हत्ती तर कधी गाढव असते. सदरील व्हिडिओ प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही यातील माहितीच्या सत्यतेचा दावा करत नाही, याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.